पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पनवेल कर्जत रेल्वे मार्गाच्या कामाला वेग आला आहे. रुळाचे पॅनल स्थानकात दाखल झाले आहेत. पनवेल, चिखले, मोहपे चौक, कर्जत अशी स्थानके असणार आहेत. पनवेल कर्जत उपनगरी रेल्वे मार्गाच्या कामात महत्त्वाची प्रगती झाली आहे. पहिला end unloading rake E U R rake शनिवारी पहाटे पाच वाजता मोहपे स्थानकात दाखल झाला. या रेकमध्ये दोनशे साठ मीटर लांबीचे आणि साठ किलो वजनाचे रेल्वे ट्रॅक पॅनल आहेत. या पॅनलच्या मदतीने या मार्गावर वेल्डेड ट्रॅक टाकण्याचे काम सुरू होणार आहे. पनवेल कर्जत हा नवीन रेल्वे मार्ग सुरू झाल्यावर प्रवाशांना एक पर्याय मिळणार आहे. सध्या कर्जतला जायचे झाल्यास कल्याण मार्गे प्रवास करावा लागतो, पण हा नवीन मार्ग सुरू झाल्यानंतर वेळेची बचत होणार आहे. या मार्गावर नढाळ, किरवली आणि वावरले येथे बोगद्यांचे काम सुरू असून रूळ बसवण्याचे काम वेगाने सुरू आहे. सध्या मोहपे ते चिखले दरम्यान सात पॉईंट आठ किलोमीटर लांबीच्या भागात हे रूळ बसवले जात आहेत. हा भाग पूर्ण झाल्यानंतर पुढील टप्प्यात कर्जत आणि चौक स्थानकाजवळ रेल्वे रूळ जोडले जातील. यासाठी लवकरच आणखी काही रेल्वे रेक उपलब्ध होतील, अशी माहिती एम आर व्ही सीचे मुख्य जनसंपर्क अधिकारी यांनी दिली. पनवेल कर्जत मार्गावर वावरले येथील दोन हजार सहाशे मीटर लांबीचा बोगदा मुंबईतील सर्वात मोठा उपनगरी रेल्वे बोगदा ठरणार आहे. सध्या पारसिक बोगदा एक पॉईंट तीन किलोमीटर हा सर्वात लांब बोगदा आहे. पनवेल कर्जत रेल्वेसाठी दोन हजार सातशे ब्याऐंशी कोटीचा खर्च आहे. तर पनवेल, चिखले, मोहपे चौक, कर्जत ही स्थानके असणार आहेत. या मार्गाची लांबी तीस किलोमीटर असून तीन बोगदे असणार आहेत.